माझा तमाम पॉझिटिव्ह थिंकिंगवाल्या पुस्तकांवर प्रचंड आक्षेप आहे. पहिली गोष्ट अशी आहे की <laughs> पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह हे कोणी शोधून काढलं? हे इलेक्ट्रिसिटीमध्ये मायकल फॅराडेनी शोधून काढलं, हे आपण ऐकलेलं आहे. सायकॅट्रीत कोणी पॉझिटिव्ह शोध? पेशंट येतो, म्हणजे नातेवाईक येतो, बाप येतो, मुलाला घेऊन येतो, फार निगेटिव्ह विचार करतो हा, याला पॉझिटिव्ह थिंकिंग शिकवा. माझ्या डोळ्यासमोर दृश्य उभं राहते की मी एखादा इलेक्ट्रिशियन बसलेलो आहे, ते पूर्वीच्या काळी टेलिफोन एक्सचेंजमध्ये बसायची, निगेटिव्ह हे काढायची, पॉझिटिव्ह केबल टाकायची. <laughs> त्याच्या सकारात्मकता याच्यापेक्षा स्वीकारात्मकता महत्त्वाची आहे. ॲक्सेप्टन्स. तुम्ही नापास झालात, तुम्हाला 3 विषय होते, त्यापैकी एका विषयामध्ये कमी मार्क पडले, तुम्ही रेसमध्ये भाग घेत होतात पण तुम्ही चौथा आलात, ठीक आहे. पहिले स्वीकार कराल तर तुम्ही वास्तवाच्या पातळीवर याल ना, मग याच्यातून कसं इम्प्रूव्ह करायचं ही सकारात्मकता ही स्वीकारात्मकतेनंतरच येणार आहे. त्याच्याशिवाय नुसतं असे असे हात करून मी पॉझिटिव्ह होणारच होणारच असं म्हटले थोडीच होणार आहे. हां, सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं ही हेल्दी गोष्ट आहे, आरोग्यदायी आहे आणि आपण नेहमी त्या दृष्टीने जीवनाकडे बघितलं पाहिजे. पण ते केव्हा सकारात्मक होईल? असे असतात बाबा लोक. आता समजा एखादा माणूस आहे घरामध्ये आणि तो सारखा चिडचिड करतो आहे, किंवा एखाद्या ठिकाणी तुम्ही गेलात आणि तो माणूस नाही आहे चांगल्या स्वभावाचा किंवा हे, ॲक्सेप्ट it. लोक अनेक प्रकारच्या स्वभावाचे असतात, कोणाचा असा, कोणाचा तसा, कोणाचा तसा. आता गोळ्यांची गोष्ट चालली होती, गोळ्यांचे, आणि कसं आहे की सायकॅट्रीमध्ये पहिला आक्षेप हा असतो की हे गोळ्या इतके दिवस कशा, बाकी कुठल्याही आजारामध्ये डायबिटीज, ब्लड प्रेशर किंवा लाईफस्टाईल चेंजिंग जे सगळे विकार आहेत, हृदयविकाराच्या गोळ्या, एकदाही प्रश्न विचारत नाही की जन्मभर घ्यावं लागतात का. आमच्याकडे आल्याच्यानंतर पहिले म्हणजे हे किती दिवस घ्यावं लागणार, आयुष्यभर. मला 80 वर्षाच्या एका माणसाने विचारलं, आता हे लाईफ लॉंग का म्हणे? म्हणतो लाईफच लॉंग किती राहिला आहे तुझा, आता काय मी हे बोलूही शकत नाही त्या माणसाला. जगो बापडा तो, 100 वर्ष जगो. गरज आणि सवय याच्यातला फरक ओळखला पाहिजे. ही तुमची गरज आहे, हिला सवय. तुला जेवणाची सवय लागली, रोज जेवतो तू, सकाळ संध्याकाळ जेवतो, बरं आधीमध्ये कोणी बोलावलं त्याच्याही घरी जाऊन जेवून येतो, हे काय, हे व्यसन आहे का? जेवणाला गरज, जेवण गरज आहे, व्यसन नव्हे. हा फरक ओळखा. आणि दुसरी गोष्ट अशी, मी एक उदाहरण देतो असं की तुम्ही मोटार विकत आणली, तुम्ही 15 लाख रुपयाची मोटार विकत घेऊन आणली, विक्रेत्यांनी पेट्रोल भरून दिलं, तुम्ही चालवत घरी आणली, तुम्ही चालवली, चालवल्याच्यानंतर एक दिवशी ती बंद पडली. मग तुम्ही म्हणलं बंद पडली ही काय करावं? त्यांनी येऊन पाहिलं तो म्हणे पेट्रोल टाकावं लागेल. असं का? मग आता रोज नेहमी पेट्रोल टाकावंच लागेल? अरे हो, मोटार विकली 15 लाखाची म्हणजे जन्मभर ती बिना पेट्रोलची चालेल असं कुठे आहे? तुला दर असा प्रश्न कोणी विक्रेत्याला विचारला आहे का? नाही. तेव्हा हा एक निरंतर प्रश्न आहे. आणि
आपले पुढचे शुभार्थी जे आहेत ते विनोदजी आहेत आणि मी म्हटलं तसं की ते शिक्षक आहेत आणि ते बायपोलर डिसऑर्डर ह्या आजाराचा सामना करतायत. हा असा आजार की ज्याच्यामध्ये दोन टोकं आहेत, एक अतिउत्साहाचं आणि दुसरं नैराश्याचं. ज्या वेळेला ह्या आजाराची सुरुवात झाली तर ती लक्षणं सर्वप्रथम कोणाच्या लक्षात आली?
D.Ed कॉलेजला असताना उल्हासनगरला मी काही घरच्या परिस्थितीमुळे मी शासकीय वसतिगृहात शिकत होतो आणि शासकीय वसतिगृहात काही असुविधा होत्या आणि त्या असुविधांविषयी आपण जसं म्हणतो ना, कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळी झाडायची, तशी माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून इतर माझे मित्र गोळी झाडायचा प्रयत्न करत होते, म्हणजे रेक्टरच्या विरोधात बोलायचं वगैरे असं. आणि खरंच एके दिवशी ना पाणीच नव्हतं तिथे वॉशरूमला वगैरे. आता खेड्यात सुविधा असते तशी, तर तिथे मी मग खूप ओरडलो. आदल्या दिवशी मला होतं पाडव्याची वेळ होती, गुढीपाडव्याची, तर मग रात्री 12 वाजता सुविधा नव्हता, तर मी खाली आलो आणि खाली मग मोठ्यामोठ्याने भाषणं देऊ लागलो. भाषणं म्हणजे त्याच्यामध्ये सगळे चाले, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज सगळे चाले. आणि मग त्या रेक्टरच्या लक्षात आलं की अरे हा काहीतरी प्रकार आहे. तर तिथून मी सायकलवरनं कल्याणच्या खडकपाड्याहून सायकलने मी उल्हासनगरला जायचो. तर तिथे आमच्या एक सायकोलॉजीच्या मॅडम होत्या D.Edला, त्यांच्या पण थोडं लक्षात आलं. तोपर्यंत माझा ॲड्रेस हा गावचा वैजापूरमध्ये खेडं गाव आहे, तर माझ्या नाशिकचे नातेवाईक असतात, त्यांचा ॲड्रेस इथे दिलेला होता, म्हणजे तिथून जरा ते बेटर पडतं पत्रव्यवहार करायला. तर मग तिथून ते रेक्टर ते घाबरले की त्यांना वाटतं आता हे सगळं आपल्यावर येईल किंवा कदाचित त्यांची सोशल भावना म्हणा काहीतरी असेल. तर त्यांनी मग एका माणसाला नाशिकला पाठवलं रात्री, ते घ्यायला आले आणि दुसऱ्या दिवशी मला मग इथे आणण्यात आलं. आणि इथे मग Dr. Shirish Sule, मी त्यांना दादा म्हणतो, मग इथे ECT दिली आणि हळूहळू माझा प्रवास सुरू झाला.
आणि ह्यालाच जोडून की बऱ्याच वेळा म्हणजे मला मुलमुले सरांकडे यायचं आहे की बऱ्याच वेळा ही नॉर्मल चौकटीत न बसणारी लक्षणं जेव्हा दिसायला लागतात, वेगवेगळे म्हणजे बडबड सुरू होते, वेगळंच काहीतरी वागणं सुरू होतं, ती व्यक्ती एकदम घुमीच व्हायला लागते किंवा खूप चिडचिडच करायला लागते. अशा वेळेस आपल्याकडे बाहेरचं झालं, करणी झाली, भूतबाधा झाली, ह्या प्रकार होतोच. म्हणजे आपल्या सगळ्यांकडे येणाऱ्या पूर्वी पेशंट एकदा तरी कुठल्या तरी बाबाकडे जाऊन आलेला असतो. तर तुम्ही अनिसाबरोबर जवळजवळ 10 एक वर्ष काम केलं, तर तुमचे अनुभव या बाबतीत कसे आहेत ते सांगा.
अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये मी जवळजवळ 10 वर्ष काम केलं आणि ज्या भागात मी राहतो तो semi rural semi urban area आहे.
पण मग मी खूप वेळा व्याख्यानाच्या निमित्ताने सगळीकडे फिरतो, शहरामध्ये, महानगरातही. मी तुम्हाला सांगतो की मानवी मनामध्ये मूलभूत फरक नाही आहे. अंधश्रद्धा कमी जास्त प्रमाणामध्ये सगळीकडे असतात. त्यांच्याकडे सोय उपलब्ध नाही म्हणून मग ते बाबा भगत आणि या लोकांकडे जातात. म्हणजे पुलंच्या भाषेत सांगायचं तर खेडे आणि शहर याच्यातला फरक शिंप्याच्या शिलाईमुळे आणि धोब्याच्या धुलाईमुळे लोक फक्त आधुनिक झाले असं वाटतं आपल्याला, पण खरं तर ते आधुनिक झालेले नसतात. मुंबईतही भरपूर अंधश्रद्ध लोक आहेत, त्यांना तेवढे बाबा उपलब्ध नाही आहेत, तिकडे खूप जास्त प्रमाणात आहेत. मुंबईत ह्या उपलब्ध कॉर्पोरेट बाबा आहेत, मोठे बाबा. हा <laughs> ही गोष्ट खूप आणि याच्यातलं स्थित्यंतर मी बघतोय. मी 1984 साली प्रॅक्टिस सुरू केली. माझ्याकडे येणारा प्रत्येक माणूस सायकॅट्रिस्टच्या अनुपलब्धतेमुळे, बघा त्यांना ऑल्टरनेटिव्ह नाही आहे, नव्हता. जसं डॉक्टर सुळे इथे पहिले सायकॅट्रिस्ट होते, मी तिथे पहिला सायकॅट्रिस्ट होतो. आलेला प्रत्येक पेशंट एक तर दारिद्र्य, दुसरं म्हणजे अंधश्रद्धा, तिसरं म्हणजे अज्ञान, या तिन्ही गोष्टीचा मिलाप झाला की पहिले तो आजूबाजूचे लोक जे सल्ले देतात त्याप्रमाणे तो वागतो बिचारा, की ते अमक्या याच्याकडे जा मग तू बरा होशील, बरा झालेला आहे, कोणी कोणी अमुक अमुक, आपल्याकडे सांगी वांगीनी सगळं चालतं. प्रत्येकजण जाऊन आलेला असायचा. नवा कोरा पेशंट माझ्याकडे बिना बाबाला हात लावता बोजल्याला आलेला फार तुरळक. आता मात्र खूप स्थित्यंतर घडलेलं आहे. आता बरेच लोक स्वतःहून विचार करतात. आणि हे कसं आहे, it is a म्हणजे हे it is a sign of affluence of society. तुम्ही बघा ना, 1960-70 साली आपल्याकडे पगार किती होते, कमी होते. आपला झगडा सगळा घर सांभाळण्यामध्ये, माणूस जे अर्न करायचं त्याचा 80% रेशनिंग आणि याच्यामध्ये जायचं, धनधान्य खरेदी करण्यामध्ये आणि जेवणा खावण्यामध्ये. आता तुमच्या इन्कमचा 2% वर वापर होतो का जेवणामध्ये, मला सांगा? होत नाही. ॲफ्लुअंट झाली सोसायटी की मग या गोष्टीकडे लक्ष जायला लागतं की निराशा आहे, उदासीनता आहे, किंवा जसं आनंद म्हणाला की माझ्या प्रगतीमध्ये अडथळा होतो आहे या विचारांचा, याच्यामुळे लोक सायकॅट्रिस्टकडे यायला लागले. माझ्याकडे मला कौतुक वाटतं की मुलांना घेऊन येतात पालक की हा याचं लक्ष लागत नाही अभ्यासाकडे, किंवा एक दिवशी एक बाप आला आणि तो म्हणाला की याला गणित जमते आणि भूगोल जमतो म्हणे, इंग्रजीमध्ये जरा याचं हे आहे. मी म्हटलं भूगोल आणि गणिताच्या बाटल्या आहेत माझ्याकडे, इंग्रजीची बाटली संपली नाही तर ती दिली असती <laughs> याला पाजायला. पण मला कौतुक याचं वाटलं की तो या गोष्टीसाठी येतो आहे की अमुक अमुक विषयात माझा मुलगा कच्चा आहे, किंवा आता जसं प्रगती वाढत चालली आणि मुलांना परीक्षेमध्ये अपयश येते त्याच्यासाठी येतात. हे सगळे अंधश्रद्धा कमी झाल्याचे लक्षणं वरवर वाटत असले तरी वेगळ्या स्वरूपाच्या अंधश्रद्धा वाढत जातात. अति गुगलच्या आहारी जाणे ही अंधश्रद्धाच आहे, ते एक वेगळं आहे. म्हणजे आधुनिकता ही अंतरंगात हवी, गणपतीला बुशकोट घालणं ही आधुनिकता नव्हे असं पुलंचं वाक्य आहे. फार छान वाक्य आहे की आधुनिकता अंतरंगात कशी असली पाहिजे. मग तो खेड्यातलाही माणूस असला त्याच्याजवळ एक रॉ विजडम असते की नाही गड्या, मग तो खेड्यातला माणूस सांगतो की नाही नाही याला त्या डोक्याच्या डॉक्टरकडे घेऊन जा, याला इकडे मांत्रिक आणि अंगारे धुपारे वगैरे करू नका. ओव्हरऑल ते प्रमाण कमी झालेलं आहे. प्रगती म्हणजे जुनी दुःख जाऊन नवी दुःख येणं म्हणजे प्रगती. त्याच्यामुळे बाकी बेरीज वजा बाकी सारखी आहे. <laughs>
बायपोलर डिसऑर्डर म्हटलं की दोन टोकं येतात, पण मग ह्या आजारामध्ये प्रत्येक वेळेला गोळ्यांचाच फायदा झाला का तुम्हाला, का कधी त्याच्या पलीकडे जाऊन ॲडमिट करायची वेळ आली होती?
मी माझ्या दोन कल्पना सांगतो, म्हणजे उच्च टोकात गेल्या होत्या कल्पना की अगोदर जेव्हा D.Ed होतो ना, आता प्रत्येक गोष्ट करायचं म्हणजे की राजकीय सपोर्ट हवा असतो. तर मी स्वतःला इतका लीडर समजत गेलो की ग्रामपंचायत सरपंचपासून पंचायत समिती सदस्य, मग नंतर सभापती, आमदार, खासदार, मंत्री, राष्ट्रपती या सगळ्या लेवल मी थिंकिंगच्या पार पाडत गेलो होतो. नंतर मग मला ECTची गरज पडली होती. हां, आणि दुसरी गोष्ट की 4-5 वर्षापर्यंत ही गोष्ट झाली आणि मला एकदा द्विज पुरस्कार मिळाला होता 2010ला ठाण्याला. तेव्हा थोडं इन्स्पायर झालो आणि त्याच्यानंतर थोडी लाईफ सेट झाली असं मला वाटायला लागलं. तर एक कल्पना अशी होती, माझी शाळा सुटली 1 वाजता, 1:36ची लोकल पकडली, म्हणजे 12 वाजेपासूनच कल्पना होत्या की दादा खूप आजारी आहेत आणि आपल्याला जायचंच आहे भेटायला. आणि मी स्वतःला ना म्हणजे या गोळ्या म्हणजे मी संजीवनी बुटी समजत होतो आणि आता मी काय बजरंगबली आहे काय असं समजत होतो आणि आपल्याला त्यांना भेटायला जायचं असं वाटत होतं. आणि मी तिथून लोकल पकडली कसारा आणि आलो. आल्यानंतर मी एक ठाण्याला उतरलो आणि हनुमानाचा फोटो घेतला आणि त्यांना नंतर तो गिफ्ट दिला. मी बघतोय की गाडगे महाराज पुतळ्याला वरती गेलो क्लिनिकमध्ये आणि तर सगळं आलबेल आहे. मग असं कळालं की ॲक्च्युली नाही, हा या कल्पना आहेत, हा भ्रम आहे. म्हणजे मी आजपर्यंत त्यांना जास्त सांगितलं नाही, कारण आता बघा की कसं असतं की दवाखान्यामध्ये पण आहे ना नवीन नवीन नातेवाईक आले, पण कसं असतं की दररोज कोणी कोणासाठी शक्य नसतं, रोजमर्रा त्याला कोण रडा. तर महत्त्वाचं म्हणजे कसं होतं की इथे पेशंटला आहे ना जे शुभंकर असतात, जे शिक्षित नसतात किंवा शिक्षित असणारे पण जे जास्त समजावतात की तू जाशील ना कॅबिनमध्ये असंच बोल, असंच सांग, अरे त्याला काय फील होतंय त्याला ते व्यक्त होऊ द्या ना, नाही का. मग आपण सांगतो की हा नाही मी ठीक आहे, कारण त्या घरच्या माणसांना असं वाटतं की जरा यांनी कमी सांगितलं ना तर गोळ्या कमी करतील, असं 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 वाटत असतं ॲक्च्युली. हां, पण माझ्या या प्रवासात आहे ना लवकरच सगळ्यांची साथ सोडली आणि मी एकट्याने येऊन मग कधी मैत्र हेल्पलाईनची मदत म्हणा की त्यांच्याकडून सांगायचो की मी आता इतकं माझ्याकडे, मला तर अर्धा अर्धा एक एक तास बोलावं वाटतं, पण मी इतका वेळ डॉक्टरांचा नाही घेऊ शकत ना. मग कधी लिहायचं, कधी थोडक्यात बोलायचं. आणि एक कन्सेप्ट मी लक्षात घेतली की मी पण भरपूर पुस्तकं विकत घ्यायचो, पण मग उशाशी ठेवायचो आणि तसंच झोपून जायचो, वाचायची कमी, एक दोन पानं वाचायची. तर काही गोष्टीमध्ये असं आलं वाटलं मला की नंतर थोडं आपण BHMS डॉक्टरकडे जरी गेलो तर तो म्हणतो आ करा, काय होतं काय नाही, तो विचारतो आपल्याला काय होतं. अचानक लगेच टेटोस्कोप लावून सगळं होत नसतं ना, मग तो विचारतो, मग आपण सांगतो. तर म्हटलं आता हा तर मनाचा आजार आहे, तर मी शक्यतो मुद्देसूद काही न लपवण्याचा प्रयत्न केला. जे खरं आहे ते मुद्देसूद मांडून वहीवर कधी सांगण्याचा, म्हणजे तरुण वयात ज्या काही ॲक्टिव्हिटीज होतात त्या पण मी दादांना शेअर केल्या आणि सगळं त्यांनी मला सांगितलं. नंतर आता आनंद म्हणजे असा की अगोदर तिकडे, नंतर नाडकर्णी सरांकडे, नंतर तुमच्याकडे, सगळेच माझे आहेत मार्गदर्शक. तर म्हणजे एक कल्पनेचं टोक आहे आणि एक निराशेचं टोक आहे. तर निराशे म्हणजे निराशा खूप झाली ना तर झोपून असतो माणूस, डिप्रेस होतो आणि म्हणजे खूप उत्साहाने काम नाही करत. आणि मला तर वाटतं या टोकामध्ये उत्साहाचं टोक थोडं असलं पाहिजे, कारण खूप कॉम्पिटिशन आहे, थोडं उत्साह असलं तर जरा बेटर वाटतं.
मला ह्यालाच जोडून प्रश्न विचारायचा जान्हवी मॅडमना की जसं विनोदला कळलं की माझी गडबड होतीये आणि तो आला आणि त्याने ट्रीटमेंट घेतली, समजा आपल्याकडे एखादा शुभार्थी आला तर आपण हे कसं ठरवतो की ह्याला आता गोळ्यांची गरज आहे, याला ॲडमिट करायची गरज आहे की याला अगदी आता ECTs द्यायला लागणार आहे, हे कसं ठरवलं जातं?
एकतर विनोदजींसारखे खूप कमी येतात की ज्यांना कळतंय की नाही आता आपल्याला गरज आहे. खूप वेळा असं होतं की नातेवाईकच घेऊन येतात की आता ह्याचं काहीतरी करा असं म्हणणारे. म्हणजे असं होतं की आपलं वागणं कसं आहे ह्याचं भान प्रत्येक वेळेला असतंच असं नाही. कधीकधी खूप आक्रमकता येते, ॲग्रेसिव्हनेस येतो, घरात तोडफोड केली जाते, कधी मारामारी केली जाते, कधी हातात चाकूसुरा घेतला जातो, अशासुद्धा काही घटना घडायला लागतात. आणि मग स्वतःच्या जीवाला तरी भीती निर्माण होते किंवा इतरांच्या जीवाला भीती निर्माण होते किंवा त्यांना इजा होईल अशी काहीतरी कृती हातनं घडेल असं होतं. अशी जेव्हा स्थिती येते ना त्यावेळेला नक्की ॲडमिट केलं पाहिजे. मग हे एक लक्षण आहे की जेव्हा आपल्याला पेशंटला ॲडमिट करावं लागतं. ज्या कल्पनाविलासात विनोदजी रमले होते तशा प्रकारच्या कल्पनाविलासात कधीकधी अवाढव्य खर्च करायला लागतात.
किंवा वागण्याचे निर्बंधच सगळे संपून जातात आणि मग एखाद्या स्त्री लंपटपणा येतो किंवा एखाद्या स्त्रीविषयी चुकीची भावना मनामध्ये निर्माण होते. म्हणजे मग पुन्हा एकदा समाजामध्ये काहीतरी घातक घटना घडण्याची गोष्ट एक शक्यता निर्माण होते किंवा स्वतःचं नुकसान होण्याची शक्यता निर्माण होते. अशा वेळेला मग ॲडमिट करावं लागतं. आणि दुसरं जे आहे ते म्हणजे आत्महत्येचे विचार. जे दुसरं टोक आहे ना, जेव्हा माणूस पूर्ण निराशेच्या खोल गर्तेमध्ये आहे आणि आता पुढे सगळा अंधारच दिसतोय आणि कसं काय व्हायचं पुढे, आता आपल्या आयुष्यात काही चांगलं घडणारच नाही, असं जेव्हा एखाद्याला वाटतं त्यावेळेला मनामध्ये आत्महत्येचे विचार, आणि तेही मोठ्या तीव्रतेने येतात. म्हणजे नुसतं मी काय करायचे जगून असं नाही राहत, तर आता मी असं करतो की घरात कोणी नसेल त्यावेळेला ते जे आणून ठेवलेलं आहे ना औषध उंदीर मारायचं ते मी खातो, किंवा येऊन प्रत्यक्ष सांगणाराही एखादा असतो जो म्हणतो मी आणून ठेवलं आहे औषध घरात, मी फक्त वाट बघतोय, बायको पण जेव्हा जाईल ना काहीतरी बाजारात वस्तू आणायला तेव्हा खरं म्हणजे मला ते घ्यायचंच आहे आणि मी ठरवलं आहे पुढच्या 3 दिवसात हे असं कधीतरी मी करणार. याचा अर्थ केवळ आत्महत्येचा विचार मनात येतोय असं नाही आहे, त्याची योजनासुद्धा माझ्या मनात तयार आहे. असं जर असेल तर मात्र मग हा खूपच धोक्याची घंटा आहे आणि त्याच्याकडे मग दुर्लक्ष करून आपल्याला अजिबात चालत नाही. मग अशा वेळेला आपल्याला ॲडमिट करावंच लागतं आणि तितक्याच ॲग्रेसिव्हली आपल्याला ट्रीटमेंटही द्यायला लागते.
ह्या प्रवासामध्ये गोळ्या औषधांचा कधी काही त्रास झाला का तुम्हाला?
कुठल्या गोळ्या घेतल्याने त्रास होतो माझे मेडिकल फील्ड नाही, मला माहीत नाही, पण हातांचा थरकाप होतो निश्चित. हातांचा थरकाप अगोदर ना मी सातवीला माझ्या जिल्हा परिषद शाळेत भाषण वगैरे म्हणायचो, खूप व्यवस्थित बोलायचो. आता पण कधी आमच्या ट्रेनिंग प्रशिक्षण असले ना, आता पण कधी कधी हातांचा थरकाप होतो, तर ते मला त्याचं खूप वाईट वाटतं. आणि दुसरी गोष्ट ना, भूक खूप लागते आणि मला काय ना पहिल्यापासून क्वालिटी विथ क्वांटिटी खायची सवय आहे, <laughs> त्याच्यामुळे मग ते अजून या गोळ्यांनी झालं असं वाटतं. आणि कधी कधी काय होतं की गोळ्यांनी झोप येते, असं पण एक अनुभव आहे. आणि आता तुमचं प्रश्नाचं उत्तर झालं, आता मला 1 मिनटं बोलायचं ते सांगतो. काय माहिती का की आता आपल्या डॉक्टरांचं सोडून द्या, पण बाजूला अनेक मित्र नातेवाईक अनेक सोसायटीत असतात, अनेक डॉक्टरांकडे जातात. मग हा डॉक्टर नाही, याचं अर्थोचं नाही झालं, मग दुसऱ्याकडे, अर्धवट ट्रीटमेंट सोडून तिसऱ्याकडे. तर आपल्या आजाराचा खूप प्रदीर्घ काळ असतो. तर मी सांगेल की जो विश्वास मी ठेवला तो सार्थ झाला. आणि डॉक्टरांवर आपला विश्वास असणं अत्यंत गरजेचं असतं. खरं तर म्हणजे जे शुभंकर आहे त्यांनी ही भूमिका निभावली पाहिजे. पण मला आनंद आहे की मी खूप सोशल वर्क नाही केलं आहे, पण आता म्हणजे मी माझे सर आहेत एक शाळेत, त्यांना OCDचा त्रास होता, ते फॅनला लटकत होते, तर मी अर्धा तास कम्युनिकेट करून त्यांची एक आत्महत्या वाचवली आहे. आणि म्हणजे स्वतःचं सांगायला नाही पाहिजे, पण आता ट्रेंड सेटरचा आमचा एक ग्रुप आहे तिकडे, त्या ग्रुपमध्ये पण एक व्यक्ती आहे, नाव घेत नाही, त्याला पण असाच त्रास होता. त्या मैत्री हेल्पलाईनच्या मदतीने तो पण मी दूर केला. या 2-3 गोष्टी केल्या. अजून सामान्य माणसं काय म्हणतात की नाही, पर्सनली आपल्याला वेळ दिला पाहिजे, इमर्जन्सी 12 वाजता कॉल केला उत्तर आलं पाहिजे. आता भरपूर पेशंट आहेत, भरपूर आहे, असं डॉक्टर पण नाही करू शकत, तर आपला एक ट्रस्ट असला पाहिजे आणि ट्रस्टचे बेनिफिट निश्चित होतात. बस, thank you.
म्हणजे एक शुभार्थी जो अनेक वर्ष आजाराशी झुंजतोय तो त्यातून बरा होतो, त्याला जाणीव होते की आपण आता बरे आहोत आणि आता तो त्याच्यासारख्याच अनेकांना पुन्हा चांगल्या मार्गावर आणायचा आणतो. ही किती छान गोष्ट आहे. म्हणजे ह्या खऱ्या सत्यकथा आहेत. अनेक वर्ष गोळ्या घ्यायला लागतात आपण म्हणतो, त्याचे कधी कधी साईड इफेक्ट्स होतात. तर अनेक वेळा रुग्णांच्या मनात भीती बसते की अरे मला काही त्रास तर नाही ना होणार, आणि मग ते ॲलोपॅथी सोडून मग इतर पॅथींकडे वळायचा प्रयत्न करतात. तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
मी जनरली जेव्हा लोक माझ्याकडे अशा पद्धतीने येतात तेव्हा मी पहिल्यांदा असं सांगतो की मला इतर पॅथींचं मी शिक्षण घेतलेलं नाही, त्यामुळे मी फक्त ज्या पॅथीचं शिक्षण घेतलं आहे त्याच पॅथीबद्दल मी बोलू शकतो, हे मी सांगतो. दुसरं असं की कधीकधी मात्र मी माझा अनुभव सांगतो की ह्या औषधांनी, ह्या पॅथीच्या ह्या औषधांनी हा आजार पूर्ण बरा झालेला मी तरी पाहिलेला नाही. हे मला कधीकधी ना सांगावं लागतं. मला कुठल्याही पॅथीचा अनादर करायचा नाही, पण त्याच वेळेला वास्तवसुद्धा आहे आणि ते वास्तवसुद्धा नाकारून चालणार नाही. त्यामुळं ना डॉक्टर आणि पॅथी याचा विवेक बाळगणं ही फार गरजेची गोष्ट आहे. माझ्या अनुभवात आणि मला वाटतं आमच्या सगळ्यांच्या अनुभवात तीव्र मानसिक आजारांवरती ॲलोपॅथीचा झालेला परिणाम हा सगळ्यात प्रभावशील असा आम्ही पाहिला आहे. मी बरं करणं वगैरे असेही शब्द वापरत नाही. मला ॲलोपॅथीच्या मर्यादा पण माहिती आहेत. म्हणजे आम्ही कधीच असा दावा करत नाही की आमच्याकडे आलेला प्रत्येक मनोरुग्ण हा पूर्णपणे बरा होऊनच जाणार आहे, असं पण होत नाही. पण बऱ्याच वेळेला असं होतं की क्लेम्स केले जातात की माझ्याकडे ह्याचं उत्तर आहे. जसे वेगवेगळ्या पॅथीचे क्लेम्स केले जातात तसेच संमोहन उपचार, वेगवेगळे स्वतःला आध्यात्मिक मानणारे उपचार ह्यांचेही क्लेम्स केले जातात. आणि ह्या सगळ्याचे साईड इफेक्ट्स कदाचित जास्त भयंकर असतात गोळ्यांच्या मुळे होणाऱ्या कुठल्याही इफेक्टपेक्षा. त्यामुळे हे जे वास्तव आहे ते वास्तव आपण सतत लक्षात ठेवायला पाहिजे. शेवटी असं असतं, काही काही जे आजार असतात त्याच्यामध्ये त्यांना औषधं द्यायचीच नसतात. तर अशा वेळेला अगदी लहान मुलांच्या बाबतीमध्ये की एखाद्याला अतिचंचलतेचा त्रास असतो, आपण आता इकडे सगळे ॲडल्ट्सबद्दल बोलतोय, पण मुलांच्या बाबतीतली औषधं आणि त्याबद्दलचे पालकांचे पूर्वग्रह हे खूप मोठ्या प्रमाणात आपण आज पाहतो. तर तिथे ना ती संवेदनशीलता त्या पालकांच्या बाबतीत दाखवून की नाही, तुमच्या मुलाला ह्या वयामध्ये कोणत्याही मानसिक कारणासाठी औषध देणं हे तुम्हाला खूप त्रासदायक आहे, पण मग ते का द्यावं लागणार आहे हे सांगणं, सर्वंकष उपचार त्याच्या कंडिशनवरती कोणता आहे त्या मुलाच्या, ती काय आहे, त्याच्यातल्या औषधांचा भाग काय असणार आहे, मानसोपचाराचं काय असणार आहे, ऑक्युपेशनल थेरपी असेल तर त्याचा काय असणार आहे, रेमेडियल एज्युकेशन असेल तर त्याचा काय भाग असणार आहे, हे आपल्याला बऱ्याच वेळेला प्रबोधन पालकांचं सुद्धा औषधांच्या बाबतीमध्ये करायला लागतं. दुसरं असं होतं की कधी कधी मंडळी येतात आणि औषधं आधी त्यांना अजिबात घ्यायची नसतात आणि मग त्याचा चांगला इफेक्ट झाल्यावरती अरे वाटलं नव्हतं तुमच्या गोळ्या इतकं काम करतील, हां, असे पण सांगतात. हां, आणि मग आता ते म्हणतात अरे वा आता गोळी मिळाली, त्यामुळे आता मला गोळी मिळाली, म्हणजे तऱ्हेची माणसं आम्हाला भेटत असतात. त्यामुळे मग आम्हाला त्यांना सांगावं लागतं की गोळ्यांचा रोल नेमका काय आहे. तर जे आपले मानसिक आजार आहेत ना त्याच्यामध्ये गोळ्यांचा रोल हा पाया बांधणं हा आहे, की मनोविकार आहे त्यामुळे मनाचा पाया डळमळीत झालाय, तर तो पाया आपल्याला बांधणी करायची ना ती गोळ्यांनी करावी. आणि म्हणून पायाची बांधणी झाल्याशिवाय मानसोपचाराच्या भिंती उभ्या राहत नाहीत. अजून एक गैरसमज की आम्हाला गोळ्या नकोत, काउन्सिलिंग करा, हा अगदी नेहमीचा समज आहे. तर जेव्हा विकार असतो, मानसिक त्रास असतो, तेव्हा औषधोपचारांच्या पायावरती मानसोपचाराच्या भिंती उभ्या राहतात, हे आपण सगळ्यांनी लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. नंतर मानसोपचार आणि औषधं ह्याच्या बरोबरीनं मगाशी दोन्ही आपले शुभार्थी सांगतायत त्याच्यातला खूप महत्त्वाचा मुद्दा डॉक्टर बरोबर असलेलं नातं.
ते बॉन्डिंग जर नसेल ना तर ती इमारत उभी राहत नाही. म्हणून भिंती मानसोपचाराच्या असतील तर खिडक्या या नेहमीच डॉक्टर रुग्ण नात्याच्या असतात. बोलता बोलता विनोद आज दादा आणि त्याच्या आजारामध्ये त्याला विचार आला की दादांची प्रकृती बरी नाही. लक्षात घ्या की त्याच्यासाठी दादा हे भावनिक दृष्टीनं फक्त माय सायकायट्रिस्ट नसतात. हां, त्याच्यासाठी ते दादा त्याचे कुटुंबीय असतात. आणि ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे की त्या नात्याचा आम्ही सुद्धा म्हणजे व्यावसायिकांनी सुद्धा त्याचा आदर राखणं. म्हणजे विनोदच्या बाबतीत अशी गंमत आहे की तो मी आणि सुळे सर आमच्या दोघांचा पेशंट आहे. तो आमच्या दोघांच्याकडे मध्ये मध्ये येत असतो, माहिती आहे ना. तो सरांची आठवण झाली सरांकडे जातो, माझी आठवण झाली माझ्याकडे येतो, पण आमच्या आणि आता रुचाकडे येतो. आणि ह्याला आम्ही कुणीच ऑब्जेक्शन घेत नाही, कधीच घेतलेलं नाही इतक्या वर्षात. हा म्हणजे आमच्यातल्या नात्याचा भाग आणि आमच्या आणि त्याच्या नात्याचा भाग हा शेवटी खूप महत्त्वाचा असतो. कारण बऱ्याच वेळेला ह्या आमचे जे शुभार्थी असतात त्यांना जेव्हा आम्ही त्यांचे वाटतो त्यावेळेला ते निर्णय काय घ्यावा आता जीवनामध्ये ह्या टप्प्यावरती ह्याची पण आमच्याबरोबर चर्चा करतात. म्हणजे मग त्यांच्या पुनर्वसनाकडे आपण जेव्हा जातो तेव्हा पुनर्वसनाच्या काळामध्ये गोळ्या प्रमाणात येतात आणि मग मानसोपचार हे डॉक्टर रुग्ण नातं ही चर्चा होते. जसं आपला जय जेव्हा मेडिकलचा विद्यार्थी होता आणि त्याला आता मेडिकल सोडण्याचा निर्णय घ्यायचा होता तेव्हा ओंकारनं त्याला माझ्याकडे पाठवलं, कारण तो निर्णय खूप मोठा होता. कोणाला वैद्यकीय क्षेत्रामधली सीट ही अशी नाही मिळत, पण आता आजार, भविष्य, तणाव ह्यांचं नातं लक्षात घेऊन तू आता वैद्यकीय करिअर करू नकोस हे स्वीकारात्मकता ही फक्त जयने दाखवायची नव्हती तर ती कुटुंबाने दाखवायची होती. आणि मग आता वैद्यकीय शिक्षणाच्या ऐवजी तू आता फार्माकडे जा, म्हणजे तुझा त्याच्याशी टच पण राहील. हे सगळं त्या अख्ख्या फॅमिलीने स्वीकारलं. त्याच्यातून त्याच्या पुनर्वसनाचं छत निर्माण झालं. विनोदला दुसरं बाळ हवं का नाही त्याच्या विषयावरती तो चर्चा करायला माझ्याशी, सरांशी, ही आमची माणसं होतात.
आणि त्यांना आमची माणसं करणं, ह्या सगळ्यामध्ये ज्याला आम्ही कंप्लायन्स म्हणतो शास्त्राच्या भाषेत, तो कंप्लायन्स हा नात्यावरती अवलंबून असतो. तसं झालं तरच पुनर्वसनाचं छत आणि त्याच्यावरती ह्या मंडळींनी लावलेला विकासाचा कळस, अशा प्रकारे ही पाया ते कळस अशी इमारत तयार होते. आणि त्या कळसामध्ये मग हा मुलगा वाचनाच्या स्पर्धा घेतो, हा अजून कोणाला मदत करतो, हा त्यांचा ट्रेंड सेटर्सचा ज्या त्याने उल्लेख केला, जो आपला IPHचा सपोर्ट ग्रुप आहे शुभार्थींचा, तो ऑनलाईन असतो आता, त्यामुळे खूप सारे शुभार्थी आता या ट्रेंड सेटर्समध्ये भाग घेतात. आणि ट्रेंड सेटर्स हे त्यांनीच ठेवलेलं नाव आहे, आम्ही ठेवलेलं नाही. तर ह्या सपोर्ट ग्रुपचा फायदा करून घेणं, बघा मैत्र हेल्पलाईनचा फायदा करून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी शुभार्थी स्वतःला कसा विकासाकडे नेतोय आणि हे सगळं करत असताना औषधांचा पाया आहे हे लक्षात घेणं, पाया ते कळस हा प्रवास लक्षात घेणं, या गोष्टी महत्त्वाच्या.